संतांची पावनभूमी असणाऱ्या अहमदनगर शहरात दिंड्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या घरी येणाऱ्या दिंड्या तसेच आपण या दिंड्यांचे कसे स्वागत करता हे आपण दाखवू शकता नगर संघर्ष चॅनलवर. संपर्क 89757770.
हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी.
महाराज संस्थान श्री क्षेत्र नेवासा या दिंडी सोहळ्याचे अहमदनगरमध्ये भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावर्षी या दिंडीचे 54वे वर्ष असून दिंडीचे वैशिष्ट्य म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या ठिकाणीच लिहिली होती. या दिंडीमध्ये जवळपास 500 वारकरी सहभागी झाले असून दिंडीचे सर्वत्र मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करण्यात येत आहे. पोखर्डी या ठिकाणी भगत व नांगरे कुटुंबियांच्या वतीने या दिंडीचे भव्य असे स्वागत करण्यात आले. भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी या ठिकाणी भेट देऊन वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या दिंडीचे वैशिष्ट्य जाणून घेतले आहे हरिभक्त परायण शिवाजी महाराज देशमुख यांच्याकडून आमचे प्रतिनिधी सागर दुस्सल यांनी.
नमस्कार, Paule Chalati Pandharichi Vaat या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जर का खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी दिली त्या नेवाशाची दिंडी ही आता नगर शहरामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. आपल्यासोबत देशमुख महाराज आहे, दिंडी चालक, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. महाराज, कशा पद्धतीने दिंडीचं सगळं नियोजन असतं?
माऊली महावैष्णव श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी पैठणवरून आळंदीला जात असताना श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी शके 1212 या कालावधीमध्ये 2.5 वर्षाचं वास्तव्य केलं.
निवृत्तीनाथ महाराजांच्या आज्ञेवरून गीता ग्रंथ मराठीमध्ये सांगितला, ज्याला ज्ञानेश्वरी असं म्हणतात. ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती केल्यानंतर अमृतानुभव ग्रंथाची निर्मिती देखील श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी माऊलींनी केली. 2.5 वर्षाचं वास्तव्य या संतांचं नेवासाला झालेलं आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लेखक सच्चिदानंद बाबा आहेत, जे मृत झाले होते, पण माऊलींनी त्यांना पुन्हा जीवदान दिलं. असे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य या श्री क्षेत्र नेवासा या भूमीचं आहे. याच ठिकाणी भगवान विष्णूंनी मोहिनी स्वरूप घेऊन अमृताचं वाटप केलेलं आहे. अमृतवाहिनी प्रवरा नदी आहे आणि या नेवाशावरनं श्री क्षेत्र नेवासा ते पंढरपूर आषाढी यात्रेच्या निमित्तानं गेली 54 वर्षापासून हा दिंडी सोहळा चालू आहे. वैकुंठवासी गुरुवर हरिभक्तीपरायण बनशी महाराज तांबे यांनी ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरी माऊलींनी सांगितली, अमृतानुभव सांगितला, त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्यांनीच या दिंडी सोहळ्याला प्रारंभ केला. या वर्षी या दिंडीचं 54 वर्ष आहे आणि या वर्षी या दिंडी सोहळ्यामध्ये कमीत कमी 500 ते 600 भाविक सहभागी झालेले आहेत. नगरच्या पुढे अजून काही भाविक वाढतात. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार काकडा भजन, वाराचे अभंग, आंधळा पांगळा मुका बैरा जोगी नाट गवळणी असं नित्याचं भजन असं, संध्याकाळी हरिपाठ कीर्तन आणि निघाल्यापासून तर पंढरपूरला जाईपर्यंत सर्व भाविक वारकऱ्यांना आनंदानं अन्नदान करत असतात. पंढरीची वारी म्हणजे वारकरी संप्रदायासाठी पर्वकाल आहे. जसं 12 वर्षातून एकदा एका ठिकाणी कुंभमेळा भरतो, तसं वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून आषाढी यात्रा म्हणजे वारकऱ्याच्या दृष्टिकोनातून कुंभमेळा आहे. दिंडीमध्ये चालल्यानंतर कायिक, वाचिक, मानसिक असं 3 प्रकारचं तप घडत असतं. वारकरी संप्रदायातील सर्व संतांनी म्हणजेच निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, जनाबाई, बहिणाबाई, मीराबाई, मुक्ताई या सर्व महिला संतांनी, पुरुष संतांनी पंढरीची वारी केलेली आहे. ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ असते तो पांडुरंगाचा भक्त आणि असा हा भक्त दरवर्षी पंढरीच्या वारीला पायी पायी जात असतो. ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, अनुकूल प्रतिकूल काल असेल, सरावला सामोरं जाऊन हा आपल्या अंतःकरणातील श्रद्धा पांडुरंगाच्या चरणी समर्पित करण्यासाठी कोणी 250 किलोमीटर, कोणी 500 किलोमीटर, कोणी 200 किलोमीटर पायी पायी चालत असतं. असे आगळं वेगळं या वारीचं वैशिष्ट्य आहे आणि याच्यातून नामचिंतन होतं, आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते. रस्त्याच्या कडेला जी गावं असतात त्या गावात सात्विक वातावरण निर्माण होतं. लहान मुला मुलीवर चांगल्या प्रकारचे संस्कार होतात. वृद्ध मंडळीला परमार्थ करण्याची संधी निर्माण होते. आणि आता ही काळाची गरज आहे. जीवनामध्ये शरीर, संपत्ती, संतती, सत्ता, सोयरी, घरदार, पैसा, पाणी, सोनं, चांदी, अमकतमक्याची गरजच आहे. पण याच्याबरोबर मानसिक समाधान जर मिळावं असं वाटत असेल तर त्याकरता संत संगती, ग्रंथवाचन, ईश्वर सेवा या सगळ्या जीवनामध्ये केल्या पाहिजेत. आणि त्याकरता पंढरीची वारी ही सात्विक समाधानाकरता मोठी साधना आहे. श्री क्षेत्र नेवासावरून हा दिंडी सोहळा निघाला. आज चेंडी पोखरजवळ आमचे परमाध्यक्ष श्री विठ्ठलरावजी भगत यांच्या वस्तीवर दुपारचं भोजन आहे. दुपारचं भोजन केल्यानंतर हा दिंडीचा प्रवास पुढे सुरू होऊन आजचा मुक्काम दरीवाडीला आहे. आपणही आलात आणि एक या दिंडी सोहळ्याचं एक आगळं वेगळं स्वरूप समाजासमोर ठेवण्याकरता आपण वेळ दिलात आलात. आपलंही संस्थांच्या वतीने, वारकऱ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या हातनं अशीच भगवंतानी ही धार्मिक सेवा देखील चांगल्या पद्धतीची करून घ्यावी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये आपले आध्यात्मिक क्षेत्रातला महिमा किंवा सनातन धर्माचा महिमा समाजापर्यंत जावा एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
महाराज, सर्वात प्रथम जर का आपण पाहिलं तर महाराष्ट्राचा पहिला रिंगण सोहळा आपल्या दिंडीचा होत असतो. त्याचं काय वैशिष्ट्य? दिंडी सोहळा चालू असताना किती वेळा रिंगण सोहळा होतो?
आम्ही निघाल्यानंतर पहिल्याच दिवशी गावातून मिरवणूक झाल्यानंतर ST स्टँडवर भव्यदिव्य स्वरूपाचा रिंगण सोहळा करत असतो. यावर्षी रिंगण सोहळ्याचे आगळ्या वेगळं वैभव सर्व समाजाला पाहायला मिळालं. संगमनेर तालुक्यातून कनोली भागातून 6 मोठे घोडे बोलवले होते. मिरवणूक झाली आणि सुंदर प्रकारचा रिंगण सोहळा नेवासाला पार पडला. कारण आळंदीवरनं माऊलीचा सोहळा जातो, तुकोबारायांचा सोहळा देहूवरून जातो, ते देखील भव्य स्वरूपाचे सोहळेच आहेत. परंतु त्यांचे रिंगणाची थोडी काही गावं पुढं सासवडच्या नंतर, लोणंदच्या नंतर रिंगण सोहळे सुरू होतात. परंतु आपण मात्र निघतानाच रिंगण सोहळा करत असतो आणि शेवटी शेवटी एक रिंगण सोहळा करत असतो. महाराष्ट्रातील पहिला रिंगण सोहळा नेवाशाचा झालेला आहे आणि तो दरवर्षी होणारच आहे. रिंगण सोहळ्याचा अर्थ असा आहे की पावल्या खेळणं, एक नामचिंतन करणं, त्या निमित्तानं संघटित होणं आणि एक माऊलींचं वैभव, आपल्या हिंदू धर्माचं वैभव, वारकरी संप्रदायाचं वैभव समाजापर्यंत जावं, त्यांच्या मनावर त्याचा ठसा उमटावा, त्यांनी देखील या क्षेत्राकडे आकर्षित व्हावं, हा त्याचा शुद्ध हेतू आहे.
निश्चितच या ठिकाणी आपण भगत साहेबांसोबत सुद्धा बोलणार आहोत. दिंडी आपल्या गावात आलेली आहे, काय सांगताल, कसा एकंदरीत वातावरण असतं आणि किती दिवस तुम्ही वाट पाहत असतात?
खरं म्हणजे दिंडीची वाट जर बघायची म्हटलं तर पूर्ण वर्षभर आम्ही दिंडीची वाट बघत असतो, कारण की एक सोन्यासारखी संधी जे चालून आलेली आहे आम्हाला, जे आमच्या आजोबा आजीपासून गेल्या 30-35 वर्षापासून, त्यानंतर त्यांनी जो या दिंडीचा सेवा करण्याची संधी देशमुख महाराजांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. असे आमचे आजोबा जे असतील ते आता स्वर्गवासी झाले आहेत. त्यानंतर आमचे वडील असतील विठ्ठलरावजी भगत, त्यानंतर आमच्या मातोश्री असतील भीमाबाई भगत, यांनी देखील अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तो वारसा पुढे चालवला आणि त्यानंतर आम्ही देखील या ठिकाणी तो वारसा पुढे चालवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आणि दरवर्षी आमचं महाराजांना एक सांगणं असतं की महाराज तुम्ही ज्यावेळेस इथं येता त्यावेळेस असं कुठेतरी एक दिवाळी दसऱ्याप्रमाणे एक हिंदू सण मोठ्या प्रमाणात कुठेतरी साजरा होतो, त्याचा मनास एक आनंद वाटतो आणि आम्ही नेहमी वर्षभर या ठिकाणी या दिंडीच्या आगमनाची प्रतीक्षा करत असतो.
निश्चितच जर का आपण पाहिलं तर वर्षभर दिंडीच्या आगमनाची प्रतीक्षा हे प्रत्येक जण करत असतात. प्रत्येकाला वाटतं की दिंडी माझ्या दारात यावी, परंतु हे भाग्य प्रत्येकाला मिळत नाही. हे भाग्य थोड्याच लोकांना भेटत असतं. परंतु जर का आपण पाहिलं तर या दिंडीचं एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की ज्ञानेश्वर संस्थांची ही दिंडी आहे. त्या ठिकाणी परिश्रमाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती आणि अतिशय महत्वाची अशी दिंडी आपल्या अहमदनगर जिल्ह्यातली आहे. कुठे जाऊ नका, पात्रा NAGARSANGHARSH 24 तास.
मी पहिल्यापासून 54 वर्ष झालेत मला, त्यापासून दिंडी काढलेली आहे.
तरी त्या दिंडीमध्ये आमचे अक्षय महाराज, जोशी महाराज हे राहत असत. आणि स्वतः खाण्यापिणं आमच्या म्हणजे जवळ असून हाताने करून खायचं, जास्तीच्या पद्धतीने जास्तीने खायचं ग्रुपवार आणि असं चालत चालत. त्या पिढीमध्ये पावसा पाण्याने ताण असायचा, पण आम्हाला काय थोडं जरी एक मंदिरात जागा मिळेल तरी आम्हाला आमची सुखसोय व्हायची. पण जरी वारकऱ्यांना आम्हाला भाकरी जरी आणून दिल्या गावातून तरी आमचे महाराज कोणाची भाकर सुद्धा आम्हाला घेऊन देत नाही, पण ती घेऊन देत नाही ते. आम्ही आपले पदर करून खायचो. असं करता करता पुढे पुढे दिंडीची वाढ झाली. त्यांचे महाराज म्हणले मग मी असं करतो, आता काही हे करण्यापेक्षा मी येतो तुमच्या संग, आपण गाडी घेऊ, मी तुम्हाला ट्रक बैलगाड्या आम्हाला पहिले बैलगाड्या दिल्या, 2 बैलगाड्यात आमचे बिरं होते, आणखी भजन पद्धती चालायचे. तिथून पुढच्या वेळेस म्हणलं मी तुमच्या संग चालत लगेच एक मग 700 लोक झाली, त्यांनी आम्हाला मोठी ट्रक करून दिली काय, आणि त्यात पण देशीच खाण्यापिणं, देशीचं खाण्यापिणं, देशीने बिराला टाकायचं, देशीने खायचं करून आणि बिराला परत वर आणून टाकायचे. चालल्या गाड्या
मग त्यावेळेस गाड्या घोड्या नव्हत्या, व्यवस्था नव्हती, मग कसा करत होते तुम्ही?
घोड्यामध्ये बैलगाड्या भाड्याने लावल्या होत्या पहिले मी 2, म्हणजे बाबा आले ते पुढं 5-50 लोक झाले, दर 25 लोक तर आमचे 500 होते सारे, कोणाचं काही घेता नव्हतं खाता नाही काय, पण बाबा आले तरी बी जवळच खाणं पिणं, त्यांना काय असं काही आवडत नाही लोकांचं खाणं.
काय फरक वाटतो पहिल्याच्या दिंडीमध्ये आणि आताच्या?
पाहिलं म्हणजे आता असं सुखसोय झाल्यात तर लोक भरपूर येतात काय, आणि आता पैसा पाण्याची कमी नसल्यामुळे कोणी गाड्या घोडे याचे त्याच्यावर बरं जेवणा खावण्याची काही कमीच नाही, रस्त्याने कशाची कमी पडून देत नाही वारकऱ्याला लोक, ते कोणत्या भावनेने करू, पण वारकऱ्याला काही कमीच नाही काय.
तुमचं नाव काय आणि वय किती आहे तुमचं?
माझं वय 73 चालू आहे मला. माझं नाव शांतीलाल रघुनाथ मोरे, मुक्काम पोस्ट नारळी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.